आहेर. लग्न म्हणलं की आहेर आलाच. नववधूवरास जणू काही त्यांच्या पाहुण्यारावळ्यांनी, मित्रपरिवाराने दिलेला एक आशीर्वादच असतो. लग्नात अनेक किस्से घडतात आणि वर्षानुवर्ष ते लक्षातही राहतात. तसाच काहीसा या लग्नातही घडलेला हा किस्सा. लग्नात आहेर म्हणून आलेली भेटपाकिटं उघडताना एका पाकिटात फक्त एक कागद अन एक रुपयाचा ठोकळा हाताला लागला. त्यांची उत्सुकता वाढली. कागदाची घडी उघडली अन त्यात रखडलेल्या पाच सहा ओळींचा मजकूर वाचतच त्यांच्या डोळ्यात पाणी उतरलं. लिहिलं होतं, माफ करा, मी तुमच्या नात्यातलाच काय तर ओळखीचा सुद्धा नाही. वृद्ध आईवडिलांनी माझ्या बाबतीत पाहिलेली स्वप्ने फुलवण्यासाठी ग्रामीण भागातून नोकरीच्या शोधात आलेलो एक उच्चशिक्षित बेरोजगार तरुण आहे मी. कडकडून भूक लागली होती. जवळ पैसेही नव्हते. येथून जाताना हे लग्न दिसलं अन भूक शमावली. या एक रुपयात हल्लीच्या जगात काहीही मोल नाही हे पुरेपूर जाणून आहे मी. तरीही खाल्लेल्या अन्नाबद्दलची कृतज्ञता म्हणून यात हा एक रुपया टाकला आहे.